तर भारत पाकिस्तान मॅचला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विरोध आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून माझं कुंकू माझा देश हे अभियान राबवण्यात येणार आहे. हर घर से सिंदूर गोळा करून मोदींना पाठवण्यात येणार असल्याचं Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय. ज्या पाकिस्ताननं पहलगामवर हल्ला केला, आपल्या विरोधात युद्ध पुकारलं, त्याच पाकिस्तानसोबत आता मॅच खेळायची का असा सवालही Uddhav Thackeray यांनी उपस्थित केलाय. ही देशभक्तीची थट्टा सुरू असून देशभक्तीचा व्यापार सुरू आहे. देशापेक्षा यांना व्यापार महत्त्वाचा वाटतोय असा आरोपही Uddhav Thackeray यांनी केलाय.
ऑपरेशन सिंदूर केल्यानंतर जगभरामध्ये आपल्या पंतप्रधानांनी सर्वपक्षीय शिष्टमंडळ पाठवली होती. कशासाठी? तर आमची लढाई आतंकवादाच्या विरुद्ध आहे आणि आमच्या देशात आतंकवाद हा पाकिस्तान फैलवतो आहे. आता नेमकं मोदीजींचं काय म्हणणं आहे? मला असं वाटतं की ही देशभक्तीची थट्टा आहे. नुसती थट्टाच नाही तर देशभक्तीचा हा व्यापार चाललेला आहे. देशभक्तीचा व्यापार, यांना व्यापारापुढे देशाची सुद्धा आता काही किंमत राहिलेली नाही आहे. जे जे त्यांची मॅच बघायला जातील, एक गोष्ट मला जरा दिलासादायक वाटते की दरवेळेला हिंदुस्थान पाकिस्तानची मॅच म्हटल्यानंतर काही मिनिटामध्ये तिकीट विक्री हाऊसफुल व्हायची आणि आजपर्यंतची जी बातमी आहे की अजूनही म्हणावा तसा प्रतिसाद या मॅचला मिळालेला नाही. मग मला मोदींना प्रश्न विचारायचा आहे की तुमचे सगळे आंडूपांडू लोक आजूबाजूला बसलेत, म्हणजे अगदी BCCIचं जय शहासुद्धा जर नीरज चोप्राला तुम्ही देशद्रोही म्हणणार असाल तर उद्या जय शाह तिकडे गेल्यानंतर जय शहासुद्धा देशद्रोही आहे का, याचं उत्तर आम्हाला पाहिजे. आणि जी जी लोक तिकडे मॅच बघायला जातील ते देशद्रोही आहेत का? उद्या जे जी लोक टीव्हीवरती मॅच बघतील ते देशद्रोही आहेत का? राज्यभर शिवसेनेच्या महिला आघाडीतल्या सगळ्या कार्यकर्त्या या मोठ्या चौकात जमतील आणि एक मोठ्या डब्यात सगळ्याजणी सिंदुराच्या पुड्या त्याच्यात टाकतील आणि हे सगळे डबे राज्यभरातून मोदींना त्यांच्या पंतप्रधान कार्यालयामध्ये नजीकच्या पोस्ट ऑफिसमधनं, कारण त्याच्यात खाजगी कुरिअरने ते जात नाही, त्याच्यामुळे ते जे काही अधिकृत मार्ग असेल त्या अधिकृत मार्गाने पंतप्रधान मोदींना हर घर से सिंदूर आता उद्या आम्ही पाठवणार आहोत.
Zee 24 Taas.